आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात खेळतात वारकरी फुगडी. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया सार झाल्या गोळा, आया बाया सार झाल्या गोळा. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया सार झाल्या गोळा, आया बाया सार झाल्या गोळा. डोईवर तुळस कानात घालून बुगडी, डोईवर तुळस कानात घालून बुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला, घोड्याच्या रिंगणाची आगाध लीला. हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखी दिंडीच्या वाटा वाटांनी खेळ मांडीलाय भक्त जनांनी, खेळ मांडीलाय भक्त जनांनी. पालखी दिंडीच्या वाटा वाटांनी खेळ मांडीलाय भक्त जनांनी, खेळ मांडीलाय भक्त जनांनी. चिपळ्या हातात आनंदी नाचत रांगडी, चिपळ्या हातात आनंदी नाचत रांगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात खेळतात वारकरी फुगडी.
दिंडोर वनसार भक्तांनी भरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. दिंडोर वनसार भक्तांनी भरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं, जणू ते स्वर्ग खाली उतरलं. विठू नामाची भक्ताला लागली या गोडी, विठू नामाची भक्ताला लागली या गोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात खेळतात वारकरी फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात खेळतात वारकरी फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी.